सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिरुड गावात दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या हाणामारीमध्ये महिलेवर चाकूने हल्ला करण्यात आलाय. मागील भांडणाचा राग डोक्यात ठेवून गावातील काही गाव गुंडांनी भैया खैरनार यांना तुम्ही दाखल केलेली केस मागे घ्या, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही असे म्हणत त्यांच्या घरावर हल्ला करीत भैया खैरनार याच्या आईवर चाकू हल्ला केल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास शिरुड गावात घडली आहे. या घटनेत लक्ष्मीबाई खैरनार या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. धुळे तालुक्यातील शिरूर गावात पुन्हा दोन गटात वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मागील भांडणाची केलेली केस मागे घेण्यासाठी गावातील भैया खैरनार यांच्यावर दबाव टाकत काल रात्रीच्या सुमारास भैया खैरनार यांच्या घरावर गावातील गोलू मराठे, शुभम शिंदे, हर्षल पाटील, गोरख मराठे यांनी अचानक हल्ला करीत गावातील चार ते पाच जणांसह भैया खैरनार यांच्या आई लक्ष्मीबाई खैरनार यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
हां.
माझं नाव भैया खैरनार, अं, भैया धुडकू खैरनार. अं, माझे काका अं, दिलीप देवराम खैरनार यांच्या घरी तेरा तारखेला <clears throat> जातीवाचक गावगुंडांनी हल्ला केला आहे आणि त्याच्यानंतर ज जगदीश ठाकरे मोरदडचा ज- जो व्यक्ती आहे वो जगदीश ठाकरे, त्याच्या मोर्चाला तुम्ही सहभाग झाले, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर ही ही अद्दल घडवली बुवा असं म्हणून. आणि त्याच्यानंतर डिपार्टमेंटकडे इथं दवाखान्यात आणलं आणि डिपार्टमेंटने तेरा तारखेला ती केस न घेता अठरा तारखेला घेतली, पण पुढे कुठलीही कारवाई कारवाई नाही केली. आज आज दिनांक चोवीस, तर त्यांनी माझ्या घरी येऊन <clears throat> मला सांगितलं ती केस त्यांना मागे घ्यायला घ्यायला लावा बुवा असं म्हणून. तर मग मी बोललो ते जाणं तुम्ही जाणं. तर यांनी डा जातीवाचक मला शिवीगाळ करून आणि डायरेक्ट जीवे मारण्यास धमकी दिली आणि चाकूने हल्ला करो तोपर्यंत माझी आई लक्ष्मीबाई धुडकू खैरनार यांनी हातात पकडला आणि आईचं आईची अंगठी कटली. हा,
या घटनेमध्ये किती लोकांना मारहाण झाली?
या चार पाच लोकांना मारहाण झाली.
हा, कोणी मारहाण केली?
हा, अं, गोलू अं, मराठे, अ, शुभम शिंदे, अं, सचिन काळे, अं, हर्षल पाटील असे.
आता तुमची मागणी काय आता?
आणि हं?
आता तुमची मागणी काय?
म- आमची मागणी त्या गुन्हेगाराला अटक करवा. हा, गोरख मराठे.
आता तुमची मागणी काय आता?
आमची मागणी अशी आहे की त्या आरोपींना अटक करावी आणि पुढची कारवाई त्यांच्यावर डिपार्टमेंटने चांगली प्रकारे करावी. आजच्या आत अटक व्हायला पाहिजे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.